Gurudev Datta. Shri Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय सात. श्री गोकर्ण क्षेत्र महिमा. आता नामधारकाच्या मनात उत्सुकता भरून राहिली की सिद्धमुनीच्या मुखातून गोकर्ण क्षेत्राची प्रचिती ऐकावी. उत्सुकतेपोटी त्याने विचारले, हे गुरुदेव, यापूर्वी गोकर्ण क्षेत्राचा अनुभव कोणाकोणाला आला आहे? तिथे यापूर्वी जपतपादी अनुष्ठान करून वर प्राप्त करून घेतलेले कोणी आहे का? तसेच श्रीपाद श्रीवल्लभांनी भरतखंडातील इतर पवित्र क्षेत्र सोडून श्री गोकर्ण क्षेत्रच का निवडले बरे? सिद्धमुनींनी सर्व काही नामधारकाला विस्तारपूर्वक सांगण्यास आरंभ केला. पूर्वी इक्ष्वाकु वंशात मित्रसह नामक अत्यंत प्रतापी, विवेकी व धर्मिष्ठ राजा होता. एके दिवशी वसंत मासात हा बलाढ्य राजा शिकारीसाठी अत्यंत क्रूर प्राण्यांनी तुडुंब भरलेल्या निर्जन अशा घनघोर अरण्यात प्रवेश करता झाला. शिकार करीत असताना राजाला एक भयानक दैत्याचा सामना करावा लागला. क्षोभित राजाने त्या क्रूर दैत्यावर बाणाचा वर्षाव करून त्याचा नायनाट केला. जखमी होऊन तो दैत्य मूर्छित अवस्थेत खाली पडला व काही क्षणात त्याने प्राणत्याग केला. ते बघून त्याचा कनिष्ठ बंधू शोकग्रस्त होऊन रडू लागला. प्राण सोडता सोडता त्याने त्याच्या सोबत असलेल्या कनिष्ठ बंधू बळीला सांगितले की त्याने या राजा राजावर सूड उगवावा. शोकग्रस्त झालेल्या बळीने मित्रासह राजाचा सूड उगवून त्याला ठार मारण्याचा निश्चय केला. आपल्या प्रिय बंधूंची इच्छा इच्छा पूर्ण करण्यासाठी व त्या सूचनांचे पालन करण्यासाठी त्याने मायावी शक्तीचा उपयोग करून कपटाने मनुष्यरूप धारण केले व राजासो राजासोबत राजवाड्यात गेला. दुःखित भावनेने राजाविरुद्ध सूड उगवण्याचा आणि त्याचा नायनाट करण्याच्या दुर्भावपूर्ण हेतूने राजाशी मित्रता केली. त्याच्या द रसाळ, दयाळू, सभ्य वर्तनाने आणि मधुर वाणीने त्याने राजाचे मन जिंकले व प्रधान बाणसिंग आचारी म्हणून राजमहालात सामील झाला. मायावी दैत्य प्रामाणिक व विश्वसनीय सेवक असल्याचे भासवून राजाची निष्ठेने सेवा करीत असे. अशा प्रकारे तो अल्पावधीतच मित्रासह राजाचा विश्वासू सेवक बनला. एकदा आपल्या वडिलांच्या श्राद्ध तिथीच्या निमित्ताने राजाने गुरु वसिष्ठादी ऋषी व अनेक सत्पुरुषांना भोजनास आमंत्रित केले. स्वादिष्ट भोजन तथा स्वयंपाकाच्या कामावर देखरेख करण्यासाठी त्या कुटील राक्षसाची नियुक्ती केली. प्रधान आचार्य प्रधान आचार्याच्या वेशात असलेल्या त्या राक्षसाने त्याच्या प्रिय बंधूच्या हत्येचा सूड घेण्यासाठी हीच योग्य संधी आहे हे जाणून कोण कोणच्याही कोणाच्याही नकळत स्वयंपाकात नरमांसाचा वापर करून सुग्रास अन्न बनविले. श्राद्धकर्म संपल्यावर राक्षसी आचार्याने केलेल्या दुष् दुष्कृत्याबद्दल अनभिज्ञ असलेल्या राजाने वसिष्ठ ऋषींना व इतर मान्यवरांना नरभास नरमांस भोजन वाढले. पानात नरमांस भोजन पाहून वसिष्ठ अत्यंत अत्यंत संतापले. रागाच्या भरात आक्रोशातून म्हणाले, हे मित्रसह राजा, आज पितृकार्यासमयी तू भोजनास अयोग्य असे नरमांस आमच्या पानात वाढलेस. गुरुस्थानी असणाऱ्या आम्हा सर्वांचा तू घोर अपमान केला आहेस. नरमांस वाढून तू गुरुसेवेत निष्काळजीपणा दर्शविला आहे. तुझ्या या दुष्कृत्याला प्रायश्चित्त तर व्हायलाच पाहिजे. तू आताच एक भीकर नरभक्षक ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात भटकत राहा, असा शाप दिला. शापामुळे राजा अस्वस्थ झाला. त्याने मनात विचार केला, या मूर्खपणाला माझी चूक नाही. या प्र या प्रसादाला मी काही प्रत्यक्ष कारणीभूत नाही. मी वैयक्तिकरित्या यात कोणत्याही प्रकारे सहभागी नाही. नीट विचार न करताच मला वसिष्ठ ऋषींनी हा शाप दिला आहे. हे काही योग्य नाही. राजा कोपाने वसिष्ठ मुनींना उद्देशून म्हणाला, पूज्य गुरुवर्य, नरमांसाच्या स्वयंपाकाविषयी मला काहीच कल्पना नव्हती. हे कोणा दुष्टांचे अत्यंत हीन कृत्य आहे. या घृणास्पद कृत्यात माझी काहीही चूक नाही. मी निष्पाप असूनही मला आपण ब्रह्मराक्षस होण्याचा शाप दिला आहे. या शापाच्या बदल्यात मी देखील तुम्हाला देणार आहे. असे म्हणत हाती पाणी घेऊन वसिष्ठांना प्रतिशाप देण्यास उद्युक्त झाला. पण तेवढ्यात त्या त्याची पत्नी त्याची धर्मपत्नी दमयंती तेथे आली व तिने शाप देण्यापासून अडविले. तिने पती पतीला थांबवून सांगितले, महाराज, अल्पज्ञ असलेल्या आम्हाला गुरूंना शाप देण्याची योग्यता नाही. गुरूंना शाप दिला तर अगणित महादोषाचा सामना करावा लागेल. म्हणूनच आम्ही त्या कृत्यापासून स्वतःचा प्रतिकार केला पाहिजे. तिने पतीचे पाय धरून विनवणी केली की त्याने गुरु वसिष्ठांना गुरु वसिष्ठांच्या चरणकमलांना शरण जाऊन क्षमायाचना करावी. योग्य समयी दिलेल्या समंजस समंजसपणाच्या सल्ल्याने राजा विव्हळ झाला व त्याने तशी संमती दिली. राणीच्या कथनावरून त्याने गुरुचरणाला मिठी मारली आणि हातातील शापोदक आपल्याच पायावर सांडून घेतले. शाप अभिमंत्रणाचे पाणी राजाच्या पायावर पडताच त्याचे पाय काळ्या रंगाचे झाले, परंतु शाप निष्फळ झाला नाही. त्या त्या क्षणापासून राजा कल्पाश कल्पाशपाद नामक ब्रह्मराक्षस झाला. राजाच्या धर्मपत्नीने वसिष्ठाचे चरण धरले. अत्यंत नम्रतापूर्वक त्यांना वंदन करून आपल्या पतीला क्षमा करावी व त्यांचा उद्धार करावा अशी प्रार्थना केली. संतप्त मुनी वसिष्ठांचे मन द्रवले, पण एकदा दिलेला शाप पुन्हा परत घेणे असाध्य असल्याने त्यांनी उशाप दिला. त्यानुसार बारा वर्षानंतर राजाला शापापासून मुक्ती मिळेल व पुनश्च राजा बनेल असे वर्तविले व निरोप दिला. शापग्रस्त राजा घनघोर अरण्यात भटकू लागला आणि उपलब्ध प्राणी, पक्षी व मानवांना अविचारीपणे गिळंकृत करू लागला. अशा प्रकारे जंगलात भ्रमण करताना तो एक एका तरुण ब्राह्मण दाम्पत्यास भेटला. जेव्हा तो ब्राह्मणाच्या ब्राह्मणाला गिळंकृत करण्याची योजना आखीत होता, तेव्हा ब्राह्मण पत्नीने पतीचा प्राण वाचवण्यासाठी विविध तऱ्हेने प्रार्थना केली. तिने तिने त्याला स्वतःची मुलगी समजून तिला येणाऱ्या पुढील वैधव्यापासून वाचविण्याची विनव विनवणी केली व तिच्या पतीला वाचवून धार्मिक योग्यता प्राप्त करण्याची याचना केली. तसेच भक भक्षण करायचे असले तर आपले भक्षण करावे असे म्हणून पतीची प्राणभिसुद्धा प्राणभिक्षासुद्धा मागितली. तिच्या प्रार्थनेने लक्ष तिच्या प्रार्थनेकडे लक्ष न देता त्या क्रूर ब्रह्मराक्षसाने तिच्या पतीला ठार मारून गिळून टाकले. संतप्त झालेल्या द्विजभार्याने त्याला शाप दिला, अरे राक्षसा, आधीपासून प्राप्त झालेल्या शापापासून बारा वर्षानंतर तुझी सुट सुटला होई सुटका होईल व तू पुन्हा राजा होशील. पण जेव्हा तू तुझ्या पत्नीला स्पर्श करशील त्याचवेळी तुझी पत्नीही तुझ्यापासून विभक्त होईल. ज्याप्रमाणे मी आता पतीपासून विभक्त झाली आहे, मग तू लवकरच मरण पावशील. त्याला शाप दिल्यावर तिने आपल्या पतीचा अंत्यसंस्कार केला आणि अंत्यसंस्काराच्या चौकडीत प्रवेश करून सहगमन केले.
बारा वर्षानंतर राजा शापमुक्त होऊन पुन्हा मनुष्यरूप धारण करतो आणि आपल्या राज्यात परत येऊन राजसिंहासन ग्रहण करतो. आपण ब्रह्मराक्षस झाल्यावर अरण्यात संचार करीत असताना ब्राह्मणाचे भक्षण केल्यामुळे शापग्रस्त झाल्याचे व त्यामुळे पत्नीसंग केल्याने आपले मरण येणार असल्याचे वृत्त राजा पत्नीला सांगतो. आपल्या पती आपला पती पुन्हा शापग्रस्त झाल्याचे ऐकून दमयंतीला फार दुःख झाले. ती आपल्या पतीला उद्देशून म्हणाली, अहो, आम्ही दुर्दैवी आहोत. आपल्या वैवाहिक जीव जीवनाचा अनेक काळ लोटूनही आपल्याला अद्याप संतान भाग्य लाभले नाही. वसिष्ठ ऋषींच्या शापामुळे तुम्ही बारा वर्षे भयंकर कष्ट सोसले, तरी तुमच्या अपराधास्तव तुम्हाला पुनश्च एकदा शाप मिळाला. त्यामुळे आम्ही संतानहीन असणार. असे दिसते की तुमचे नशीब खूप चिंताजनक आहे. भाग्य हे स्वतःच्या कृतीवर अवलंबून असते. एखाद्याचे भाग्य म्हणजे त्याचे कृत्य. भाग्यरेषा आपल्याच हाती असतात. त्यातून तुमची सुटका होणार नाही असे दिसते. आता मला संतानप्राप्तीचा कोणताही मार्ग राहिला नाही. यामुळे यापुढे मला जगण्याची इच्छाच राहिली नाही. पत्नीने विचार विचार ऐकून पत्नीचे विचार ऐकून आणि आपली असहाय्यक परिस्थिती व केलेल्या कर्माची आठवण करून तो सुद्धा व्यथित झाला. त्यामुळे पती पत्नी दोघेही शोकग्रस्त होतात. उद्भवलेल्या पातकातून पार होण्यासाठी राजाने थोरमोठ्या ज्येष्ठांची, ज्ञानीजनांची, पुरोहितांची सभा आयोजित केली व ब्रह्महत्या पापातून पार होण्यासाठी यथोचित उपाय सुचवण्याची विनंती केली. सर्वानुमते असा सल्ला दिला गेला की अशा पापक्षालनासाठी राजाने पवित्र धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे सर्व पवित्र तीर्थक्षेत्राची यात्रा करावी व तिथे यज्ञयागादी अनुष्ठान करावे. ब्राह्मणांना मनःपूर्वक अन्न संतर्पण, दानधर्म करावे व त्यांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद मिळवावा. राजाने त्याला त्यांचा सल्ला स्वीकारला आणि सर्व पवित्र स्थळांना भेट देऊन यज्ञयागादी विधी आचरल्या. याशिवाय ब्राह्मण तृप्त होईपर्यंत अन्न संतर्पण सेवा व इतर धार्मिक विधी केल्या. त्या ठिकाणी दानधर्म स्वरूपात उदारपणे धन धनकनन धनकनक वस्त्र वगैरे दान केले. आपल्या सद्गुण कृत्याद्वारे राजाने ब्राह्मणांना संतुष्ट केले आणि त्यांचा आशीर्वाद मिळवला. तथापि एवढे सगळे करूनही राजाला ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्ती मिळाली नाही. पुष्कळ त्रास सहन करणाऱ्या राजाला अपार निराशा झाली. त्याच्या मनात कोणतेही विचार उपाय आले नाही. चिंताग्रस्त राजा तीर्थाटन करीतच मिथिला नगरीत पोहोचला. त्याच्या सुदैवाने महा महान मुनी गौतमांचेही तेथे योगायोगाने आगमन झाले. अनायासे राजाला महा महर्षीचे दर्शन झाले. त्यांच्या सहवासात राजाने स्वर्गसुख अनुभवले आणि अत्यंत भक्तिभावाने, आत्मीयतेने व नम्रतेने त्यांना नमस्कार करून राजाने त्यांच्या पायावर लोटांगण घातले. दिव्य ज्ञानी गौतम मुनींना राजाच्या प्राप्त परिस्थिती परिस्थितीची जाणीव झाली. पण राजाच्या मुखातून पुन्हा एकदा जाणून घ्यायची होती. राजाने वसिष्ठ मुनीच्या शापाचा प्रसंग, एका श्रेष्ठ ब्राह्मणाची हत्या, पापक्षालनासाठी केलेले पुण्यकर्म व धार्मिक विधी या सर्व गोष्टी सविस्तर सांगितल्या. समस्त पुण्यकर्म करूनही सोसत असलेल्या वेदना तसेच असहायता, अस्वस्थता, पापकर्माचे परिणामस्वरूप भोगत असलेल्या परिणामांबाबत स्पष्ट केले. मग त्याने त्यांनी ऋषीपुढे विनवणी केली, हे महान तपस्वी, भगवत्कृपेने आज मला सर्व संकटाचे निराकरण आणि जीवनातील चार परमपुरुषार्थ प्राप्त करण्यासाठी योग्य असणाऱ्या आपल्यासारख्या ऋषींचा पवित्र चरणकमली आश्रय लाभला. आयुष्यात यापुढे मला कोणत्याही प्रकारच्या चिंता, अडचणी, समस्या, वेदना आणि संकट यापुढे कधीही त्रास होणार नाहीत. जोपर्यंत एखादा पाव परमपावन गुरुचरणाच्या सहवासात येत नाही तोपर्यंत तो सुख, मनशांती आणि समाधानापासून वंचित राहतो. प्रवृत्ती मार्गात सर्व प्रकारचे दुःख अनुभवावे लागते. अशा माणसाला संसारात सर्व प्रकारचे अगण्य दुःख भोगावे लागते, असे म्हणत त्याने आदरपूर्वक ऋषींसमोर लोटांगण घातले. त्याच्या भीषण अवस्थेबद्दल ऐकून ऋषींना त्याची दया आली. पाप परिहारासाठी मित्रसह राजाला उद्देशून ते म्हणाले, राजा, तुझ्या समस्येविषयी तू विनाकारण चिंता करण्याची आवश्यकता नाही. भयभीत होऊ नकोस. हे नीट जाणून घे की प्रत्येक संकट, दुःख हे सुखाचा मार्ग प्रदान करते. भगवान मृत्युंजय शिव वास करीत असलेले गोकर्ण हे पुण्यप्रद क्षेत्र आहे, जे गुणवत्तेच्या दृष्टीने कैलास समान आहे. तेथे ऋषी मुनींनी, देव देवदेवतांनी शिवांकडून वरदान प्राप्त करून घेतले आहे. तू लवकरच त्या गोकर्ण क्षेत्राची यात्रा कर. गोकर्ण हे क्षेत्र एवढे पवित्र आहे की केवळ त्या क्षेत्राच्या स्मरणाने पापे क्षीण होतात. गोकर्णाची यात्रा करून तेथे धार्मिक विधी व पुण्यकर्म आचरल्याने तुझी पापे, दोष, दुष्कृत्ये निश्चितच नाश होतील. महा महादेवाच्या कृपेने तू ब्रह्महत्या देव दोषापासून मुक्त होशील व परिशुद्ध होशील. माझ्या वचनावर विश्वास ठेव व कृती कर. हे ध्या हे असे ध्यान आहे हे असे स्थान आहे जे महागणपतीने श्री महाविष्णूच्या उपदेशानुसार आत्मलिंग प्रतिष्ठित केले आहे. साक्षात ईश्वरच असे समजून तू अत्यंत भक्तिभावाने त्याची पूजा करावी. त्या अनुपम क्षेत्री ब्रह्मा, विष्णू, एकादश रुद्र व इतर देवांनी सिद्धी प्राप्त करून घेतली आहे. गोकर्ण क्षेत्रात सर्वत्र सर्व देवता, गंगा, यमुनादी समस्त समस्त नद्या वास करून आहेत. उत् उत्तरद्वारी कुबेर, वायू, भद्रकाली, सप्तमातृका इत्यादी देवता वास्तव्य करून महाबळेश्वराच्या त्रिकाल पूजा करतात. तसेच श्रेष्ठ गंधर्व, अप्सरा हे देखील महादेवांसमोर नित्यसेवा अर्पण करतात. वसिष्ठ, कश्यप, कण्व, विश्वामित्र, भारद्वाज, जाबाळी इत्यादी महर्षी महाबळेश्वराची नित्योपसा नित्योपासना करीत तेथे निरत आहेत. त्याचप्रकारे क्रतू, अंगिरस आदी ब्र आदी ब्रह्मर्षी तपाचरण करीत भक्तीने प्रतिनित्य महादेवाची पूजा पूजाराधना करत आहेत. मरीची, अत्री, नारद, महातपस्वी, सन सनक सनंदन, असंख्यात सिद्ध सिद्धपुरुष, साध्य मुनीश्वर, संन्यासी, निर्गुण ब्रह्मचारी, गंधर्वादी समस्त देवता, पितृदेवता, विद्याधर, किंपुरुष, गुह्यक, किन्नर, शेष, तक्षकादी नागदेवता, पिशाच्च, बेताळ, अष्टवसू, समस्त देवतागण असे शिवदर्शनासाठी इथे येऊन शिवाराधना करतात, सेवा करीत आहेत सेवा करतात आणि परशिवाकडून इष्टवर प्राप्त करून घेतात. हे राजन राजन, या गोकर्णाच्या समतुल्य अन्य कोणतेही पुण्यप्रद तीर्थक्षेत्र या ब्रह्मांडात नाही. अगस्त्य, सनत्कुमार, प्रियव्रत राजे, अग्निदेव, मन्मथ, रावण, कुंभकर्ण, विभीषण व इतर सर्वांनी शिवाची आराधना करून वरदान मिळवून स्वतःचे मनोरथ पूर्ण करून घेतले आहे आणि नंतर त्या सर्वांनी आपापल्या नावाने महादेवाचे लिंग प्रतिष्ठित केले आहे. ब्रह्मा, विष्णू, कार्तवीर्य, विनायक, धर्मराजा, क्षेत्रपाल, दुर्गादी शक्तिदेवता अशा श्रेष्ठतम देवतांनी इथे शिवप्रीत्यर्थ आपल्या नावाने शिवलिंगाची स्थापना केली आहे. गोकर्ण क्षेत्री असंख्यात तीर्थ, निर्गुण लिंग दिसून येतात. त्यात काही गुप्त गुप्तगामिनी आहेत. गोकर्णामधील प्रत्येक शिळा, जलाशय, लिंग हे तीर्थस्वरूपी आहे. थोडक्यात सांगणे म्हणजे गोकर्ण हे असंख्य तीर्थ, अनेक शक्तिरूप ह्यांच्या आवडीचे क्षेत्र आहे. पुण्यभूमी गोकर्णात परशिवाची, विशेषतः शिवाला अत्यंत प्रिय असणाऱ्या शिवरात्रीच्या समयी सेवा केल्याने, बिल्व अर्पण केल्याने तुला विनासायास विशेष पुण्य प्राप्त होईल. परंतु केवळ भाग्यवंतच त्यासाठी पात्र ठरतात. संपूर्ण ब्रह्मांडात गोकर्णासमान दुसरे कोणतेही पुण्यक्षेत्र नाही. गोकर्णक्षेत्री अगणित पवित्र स्थाने आहेत. सप्तपाताळात व्यापक होऊन लिंगरूपाने वास केलेला महाबळेश्वरा महाबळेश्वर क्रमाने कृतयुगात श्वेतवर्णीय, त्रेतायुगात रक्तवर्णीय, द्वापारयुगात पीतवर्णीय होऊन कलियुगात कृष्णवर्णीय बनला आहे. अजून एक भिन्नत्वदर्शक वैशिष्ट्य म्हणजे प्रचलित कलियुगात महाबळेश्वराचे लिंग मृदू सूक्ष्म रूपाने दिसते. गोकर्ण क्षेत्रीच्या महाबळेश्वराच्या दर्शनाने ब्रह्महत्या, सुरापान, परस्त्रीगमन इत्यादी पातके, ज्ञान अज्ञानवशात घडलेली दुष्कृत्ये, दुराचार, दुष्ट स्वभावजनित पापे भस्मीभूत होतात. शिवदर्शनाने एखादा पुनीत होतो आणि त्याच्या सकल कामना पूर्ण होतात. अंततः त्याला सद्गती देखील लाभते. रविवारी, सोमवारी, बुधवारी, अमावस्येच्या दिवशी, संक्रमण व पर्वकाळी समुद्र स्नान करून शिवप्रित्यर्थ पूजा, व्रत, होम, हवन, जप, अन्न संतर्पण, दान इत्यादी धार्मिक कार्य आचरले तर अगणित पुण्य लाभते. जो भक्त उपवास करतो आणि शिवसान्निध्यात जागरण करतो तो कैलासवासी होण्यास पात्र ठरतो. गौतम मुनीच्या शब्दांनी त्याच्या मनावर अमीट छाप पाडली. नंतर मनाला पटेल अशी एखादी गोष्ट वा उदाहरण देऊन गोकर्ण क्षेत्राची महिमा निरूपण करावी अशी मागणी राजाने गौतम मुनीच्या पायी केली. गौतम मुनींनी विनंती मान्य केली आणि त्याला अनुग्रहित करण्यासाठी एक घटना विशद करू लागले. हे हे राजा, माझे वचन लक्षपूर्वक ऐक. आता मी तुला एक अतिशय कुतूहलजनक व मनोरंजक घटना सांगणार आहे, ज्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. मला गोकर्ण क्षेत्राची महती पूर्णपणे अवगत आहे. महाशिवरात्री व शिव शिवशंकराचा कृपाप्रसाद मिळवण्याचा शुभ दिन आहे. या दिवशी सर्व पातकातून सुटका मिळवून मोक्ष प्राप्त करता येते. एखादा महाशिवरात्रीच्या रथोत्सवादरम्यान गोकर्ण क्षेत्री अपार भक्तगण जमले. एकदा महाशिवरात्रीच्या रथोत्सवादरम्यान गोकर्ण क्षेत्री अपार भक्तगण जमले होते. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मी एका झाडाखाली विश्रांती घेत होतो. त्यावेळी मी एका दुःखित कुरूपी विधवेला पाहिले. तिच्या सर्वांगाला दुर्गंध येत होता. सर्वांगाला जखमा झाल्या होत्या. त्यातून फक्त त्यातून रक्त, पू, अळ्या झाल्या होत्या. वात, कफ, पित्त अशांचीही अशांनीही ती पीडित होती. अशा परिस्थितीत खिन्न होऊन तिने प्राण त्यागले. तेवढ्यात आकाशमार्गाने एक दिव्य विमान शिवदूतांसह घटनास्थळी आले आणि त्या चांडाळीला त्यांनी शिवलोकी घेऊन जाण्यासाठी तेथे उतरले. मग मी शिवदूतांशी चौकशी केली की अशा परम नीच, पापी, दुराचारी, अभक्त, धर्माचरण न करणाऱ्या तिला आपण शिवलोकी का नेत आहे? माझ्या प्रश्नाचे उत्तर म्हणून शिवदूतांनी मला तिच्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगितला. तिचे पूर्वजन्मीचे नाव सौदामिनी होते. ती एक अति अतिसुंदर कन्या होती. विवाहयोग्य वय झाल्यावर तिला योग्य वरच सापडेना. सौदामिनी तर लहान वयातच उन्मत्त झाली. शेवटी पालकांनी तिचा विवाह एका सात्विक, सरळ स्वभावाच्या वैदिक ब्राह्मणाबरोबर केला. साधेपणा, सभ्यता, खानदानी वगैरे सर्व सद्गुण त्याच्याकडे होते. पण तिला सुखमय वैवाहिक जीवन खूप काळ लाभले नाही. परमयौवनातच तिचा पती महाव्याधिग्रस्त होऊन मरण पावला. वय लहान असल्यामुळे व यौवनाच्या भरामुळे सौदामिनीची कामभावना तीव्र होती. परपुरुषांना पाहून तिचा उन्मत्तपणा प्रबळ होत असे आणि कामवासना अनावर होऊन तिला नको ते जारकर्म करायला प्रवृत्त करीत असे. एके दिवशी तिचे हे जारकर्म उघड झाल्यामुळे पालकांनी तिला घरातून हाकलून दिले. समाजातील सर्वांनीच तिचा द्वेष केला. तिला धिक्कारले. पण तिचा पण तिला मात्र व्यभिचाराचे पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. नंतर एका वैश्य व्यापाऱ्याशी तिचा संबंध आला. त्याच्याशी संबंध वाढून ती त्याची भार्या झाली. एके दिवशी सुरापानाचा अतिरेक झाल्यामुळे ती उन्मत्त झाली. घाईघाईतच घरातील एका गाई गाईच्या वासराला बकरी समजून त्याची हत्या करून मांसाहार मांसाहार बनविला. पण नंतर तिला आपल्या पापाची जाणीव झाली व पश्चातापही झाला. पुढे पतीसोबत आनंदाने जगत असताना एक दिवस एका भीकर व्याधीला बळी पडून मरण पावली. यमदूतांनी त्या पापिणीला यमलोकी नेले. तिथे नरकयातना भोगून पुढे चांडाळ कुळात दृष्टिहीन, मुक्ती मुकी व कुरूपी बनून जन्म घेतला. बालपणापासून इतरांचे उष्टे खरटे खाऊन ती मोठी झाली. पूर्वजन्मीच्या पापकृत्यानिमित्त थोड्या काळातच तिचे सर्वांग कुष्ठरोगपीडित झाले. मातापित्याच्या दे देहावसानानंतर नातेवाईकांनी तिला घराबाहेर काढले. उपजीविकेसाठी तिला भिक्षाटन करण्यासाठी अन्य मार्गच राहिला नाही. वृद्धावस्थेत तर अन्न, वस्त्र आणि आश्रयाचीही कमतरता भासू लागली. कधीकधी तर भुकेने कासावीस होऊन अहोरात्र ती रडत असे. जसे वय वाढत होते तशी तिच्या शरीराची व्याधी वाढतच गेली. एकदा माघ महिन्याच्या शिवरात्रीला ती एका भिक्षुकाच्या ता तांड्याबरोबर त्याच्या मदतीने संपूर्ण प्रवास करून लोकांकडून भिक्षा मागत गोकर्ण क्षेत्री पोहोचली. पूर्वजन्मात एकदाच शिवाचे पवित्र नाम उच्चारल्यामुळे तिला पावनकर गोकर्ण गोकर्ण यात्रेचा योग लाभला. ही चांडाळीण अनेक दिवस अन्नापासून वंचित राहिल्यामुळे भुकेने कळवळत होती. महाशिवरात्रीला सर्वजण उपवास व्रताचे आचरण करीत असल्यामुळे तिला भिक्षा मिळाली नाही. तिची चेष्टा करण्याकरिता काही जणांनी तिच्या ताटात बिल्वपत्र टाकली. खाद्यपदार्थ समजून तिने ती पाने उचलली व वास घेऊन पाहिले. हे काही भक्ष्यपदार्थ नाही हे कळताच रागाने ती बिल्वपत्रे भिरकावून दिली. कर्मधर्म संयोगाने ती पत्रे जवळील शिवलिंगावर पडली. अंधार होता, पण तिला मात्र शिवपूजेची व शिवाराधनेची संधी मिळाली. रात्रभर जागृत असल्यामुळे तिला शिवरात्रीच्या व्रताचरणाचेही पुण्य लाभले. तिने क्रोधावेशाने फेकलेली बिल्वपत्रे शिवशंकराच्या लिंगावर पडल्यामुळे तिला शिवरात्रीच्या शुभदिनी बिल्वपत्राचे बिल्वार्पणाचे पुण्य पुण्य प्राप्त झाले. नकळत केलेल्या शिवरात्री व्रताचरणाचे फळ तिला अनायासे लाभले. परशिवाने तर अतिशय संतुष्ट होऊन तिला भवसागरातून मुक्त होण्यास सहायता केली, तिचा उद्धार केला. निद्राहीनता, व्याधिग्रस्त शरीर व उपवासाने अत्यंत व्याकुळ झालेल्या तिला जीवनाची इच्छाच राहिली नव्हती व ती अंतिम क्षणाची वाट पाहत होती. त्या दयनीय अवस्थेत ती अचानक मूर्छित झाली. तत्क्षणी तिचे प्राणपती तत्क्षणी तिचे प्राणपक्षी उडून गेले. शिवरात्रीच्या शुभदिनी कमावलेल्या पुण्यामुळे ती पापमुक्त झाली व शिवलोकी पोहोचली. वस्तुतः तिने शिवभक्तीने किंवा स्वतःच्या इच्छेनुसार शिवरात्रीचे व्रत पाळले नव्हते. ती गोकर्ण क्षेत्री यात्रेसाठी नसून उपजीविकेसाठी आली होती. तिला गोकर्ण क्षेत्राचा महिमाही अनभिज्ञ होता. तरीही करुणामयी शिवाने शिवरात्रीच्या तिच्या शिवरात्रीला तिच्याकडून घडलेल्या सर्व सत्कर्मांना भक्तिस्वरूप मानून तिचा उद्धार केला. अरे राजा, पवित्र गोकर्ण क्षेत्राच्या वैभवाच्या बाबतीत उदाहरण म्हणून मी फक्त एकच प्रसंग कथन केला आहे, ज्याचा मी प्रत्यक्षदर्शी होतो. गोकर्णाची महती व माझ्या विधानाची सत्यता तुलाही जाणवली असेल. म्हणून तू अतिशीघ्र अतिशीघ्र गोकर्ण या पवित्र स्थानाला भेट देऊन महाबळेश्वराला भक्तिपूर्वक शरण जा व शिवपूजेत मग्न हो. महादेवाच्या कृपेने ब्रह्महत्या पातकातून मुक्ती मिळवण्यासाठी तू सफल होशील, यात काही संशय नाही. त्याशिवाय तुला इहपरलोकी सुख प्राप्त होईल. गौतम मुनींनी उदाहरणार्थ सांगितलेला हा गोकर्ण क्षेत्र महिमा ऐकून मित्रसह राजा अत्यंत प्रभावित झाला. त्याने कृतज्ञतापूर्वक मुनीच्या चरणी नतमस्तक होऊन नमस्कार केला. गौतम मुनीच्या उपदेशानुसार अनुगमन केल्याने आपण पापमुक्त होणार व हा एकमेव मार्ग आहे असे समजून तो लगेच गोकर्ण क्षेत्री निघाला व तिथे जाऊन श्री महाबळेश्वराला शरण गेला. त्याने अत्यंत श्रद्धा भक्तिपूर्वक श्री महाबळेश्वराची आराधना केली. शिवकृपेनेच तो ब्रह्महत्या पातकातून मुक्त झाला. याशिवाय गोकर्ण क्षेत्राच्या याशिवाय गोकर्ण क्षेत्राचा महिमा प्रसिद्ध करणारी अजून कित्येक उदाहरणे आहेत. केवळ याच कारणास्तव श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी तीर्थयात्रेनिमित्त परमवैभवशाली गोकर्ण क्षेत्राला भेट दिली व तिथे काही काळ वास्तव्य केले, असे आख्यान सिद्धमुनींनी नामधारकाला कथन केले. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा सातवा अध्याय संपन्न होतो. Shri Gurudev Datta. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. Shree Swami Samarth.